मनालीमध्ये आम्ही वसिष्ठ टेम्पल बघून झाल्यावर गेलो हिडिंबा देवी टेम्पल बघायला. आणि हे आहे हिडिंबा देवी टेम्पल. ह्याचा खूप मोठा इतिहास आहे, तो तुम्हाला मोठ्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि इथलं मेन अट्रॅक्शन म्हणजे हा हिमाचली कॉस्ट्युम. आम्ही पण तो वेअर केला आणि मस्त मस्त फोटो वगैरे काढले, ते तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला मिळतील. त्याच्यानंतर मग वन विहार बघायला गेलो आणि ते बघून झाल्यावर मग आम्हाला मॉल रोडला सोडण्यात आलं शॉपिंगसाठी, ते बी खूप कमी वेळासाठी. मग हॉटेलवर गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि अवॉर्ड फंक्शन होतं. आहोसने आमच्या अवॉर्ड मिळाला आणि ते बी माझ्या हस्ते मेडल घालण्यात आलं. फिलिंग ढगातच. मग असं स्टार्टर बिटर खाल्लं आणि मग नाचायला सुरुवात झाली पार्टीची. सगळीजण मस्त मस्त नाचायला लागलीत. मग आम्ही पण मनसोक्त नाचण्याचा आनंद घेतला आणि स्टार्टर बिटर खाल्ल्यामुळे पोट लय फुल्ल झालं, त्याच्यामुळे जेवायची काय फारशी इच्छा नव्हती. आणि ही सगळी आमची मजा मस्ती तुम्हाला मोठ्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल, त्यामुळे मोठे व्लॉग पण बघायला अजिबात विसरू नका. आणि आम्ही डान्स करतच होतो तोपर्यंत बाहेर स्नोफॉल पडायला चालू झाला आणि बाहेर गेलो, स्नोफॉलचा आनंद घेतला आणि दिवस संपवला.